हा, तर आपले काल जे तुला गोष्ट सांगत होतो ना, गोष्ट अर्धीच राहिली, ती गोष्ट आज पुरी करी तुम्ही. आपल्या जिंदगीत ना, जीवनात एकदम कॉन्फिडंट राहायचा, म्हणजे आपल्याला कॉन्फिडन्स पाहिजेच. तुम्ही सांगाल कॉन्फिडन्स म्हणजे काय, तर स्वतःवर भरोसा ठेवा. रोज असं जगायचं का मी मोठा हाऊच नाही, तर जो कोण मोठा आहे किंवा जो कोण राजा आहे तर आपल्याला काही त्याचा फरक नाही पडत. परत एकदा सांगतो, आपले रोज राजासारखं जगायचा नाही, तर जो कोण राजा आहे त्याचा मला काही फरक पडत नाही असा जगायचा. यो कॉन्फिडन्स आपल्याला पाहिजे. ओके. दुसरी गोष्ट, आपलं कपडं आजच्या दिवसाला भले फाटका असू दे, पण विचार आपले अवकातीच्या बाहेरचं करायचं. हम्म? लक्षात ठेवा, आपली नजर ना इज्जत जिंदगीत उंची ठेवा. बॅड बरं तर दिवस येतील. आता आपले गरीब असलो तरी चालेल, पण विचार गरीब वाल्यासारखं नसल्या पाहिजे. ठीक आहे. लोक तुम्हाला काय बोलतील, लोक तुम्हाला काही बोलतील, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. कारण समजून चला ते दगड आहे, प्रत्येक दगड उचलून बाजूला करीत गेलास तुम्ही पुढे नाही जाणार, तुम्ही आहे तसंच राहणार. त्यापेक्षा त्या दगडावर लक्ष नको देऊ. आपलं काय ठरवलं आहे त्या करीत राहा. ठीक आहे ना. काही गरज पडली तर मी हाऊच तुम्हाला सांगेन ना, धंद्यात पुढे जाया, हा? स्वतःला बदलायचा कसा, थोडा बदलाय शिकवीन, थोडा धंद्यात शिकवीन, थोडं थोडं पुढे जा. गरज लागली तर मला फोन करा, माझा नंबर येऊन आहे. ठीक आहे, तोपर्यंत विचार करा. जोहार. एवढं झालं.